सात भावांनी मिळून खाल्ले बहिणीचे मांस. भाऊ भावाला बघत नाही, बहीण बहिणीला बघत नाही, सासू सुनेला चांगलं बघत नाही, सून सासूला चांगलं बघत नाही. बहीण भावाचे नाते टिकत नाही. स्वार्थापोटी दगा देणाऱ्या भावांची ही कथा. ही कथा आहे सतयुगातील, म्हणजेच आत्ताच्या झारखंडमधील छोटा नागपूर येथील. सात भाऊ मिळून एकुलत्या एका बहिणीचं मांस खातात. त्यावेळी घडलेली ही घटना. एका गावात एक कुटुंब राहत होतं. सात भावंडे आणि त्यांची एक बहीण होती. त्यांचे आईवडील लवकरच देवाघरी गेले होते. त्यामुळे मुलांवर खूप लवकरच घराची जबाबदारी आली होती. आठ भावंड असल्यामुळे सुरुवातीला त्यांना घर चालवायला खूप कठीण जात होतं. परंतु हळूहळू सगळे मेहनत करत असल्यामुळे त्यांचं बऱ्यापैकी चांगलं चाललं होतं. ही त्या काळची गोष्ट आहे जेव्हा घरातले पुरुष जंगली जनावरांची शिकार करण्याचं काम करायचे आणि स्त्रिया घरातली सर्व कामे करून मुलांना सांभाळायच्या. सात भाऊ आणि त्यांची एक बहीण गावात एकत्र राहत होते. सकाळी लवकर उठून सगळी भावंड शिकार करण्यासाठी जायचे आणि बहीण घरी सगळ्यांसाठी जेवण बनवायची. तसेच घरातील बाकीची सगळी कामं करायची. संध्याकाळी सगळी भावंड जंगलातून घरी येताना मोठे मोठे प्राणी, पक्षी यांची शिकार करून घरी घेऊन यायचे. त्या आल्यावरती बहीण त्या प्राण्यांचं मस्त जेवण बनवायची आणि सगळे एकत्र बसून जेवण करायचे आणि तृप्त व्हायचे. एक दिवस सगळे भाऊ जंगलात शिकार करण्यासाठी गेले होते. बहीण घरी सगळ्यांसाठी पालकची भाजी बनवत होती. पालकची भाजी चिरताना तिचं बोट धारदार सुरीनं कापलं गेलं. बोट कापल्यामुळे रक्तस्राव होत होता. बहिणीनं विचार केला की जर माझ्या भावांना समजलं की माझं बोट कापलं आहे तर ते खूप दुःखी होतील. म्हणून तिने विचार केला की आपल्या भावांना सांगायचं नाही, त्यांच्यापासून लपवून ठेवलं पाहिजे. रक्तस्राव खूप होत होता म्हणून तिने ओढणीने रक्त पुसण्याचा विचार केला. परंतु रक्ताने माखलेली ओढणी बघून ते विचारतील, हे रक्त कसलं? मग तिला वाटलं भिंतीला रक्त पुसलेलं बरं राहील, परंतु भिंतीवरचे रक्त पण त्यांना लगेच दिसेल. तिला आता काय करू काहीच सुचेनासं झालं. ती इकडे तिकडे बघू लागली, पण रक्त पुसण्यासाठी तिला कोणती जागा मिळत नव्हती की जिथे रक्त पुसलं तर आपल्या भावंडांना दिसणार नाही. तिला वाटलं की जे जेवण आपण बनवतोय त्याच पालकाच्या भाजीत रक्त पुसलं तर भावंडांना दिसणार नाही. म्हणून तिने रक्त पालकाच्या भाजीला पुसलं आणि जेवण बनवलं.
संध्याकाळी सगळी भावंड जंगलातून आली. तिने सगळ्यांना जेवण वाढलं. सगळ्यांना पालकची भाजी एवढी आवडली की सगळेजण बोटं चाटतच राहिले आणि बहिणीने बनवलेल्या जेवणाची प्रशंसा करू लागले. स्वतःची प्रशंसा ऐकून बहिणीला खूप आनंद झाला. दिवसभर दमल्यामुळे सगळेजण लवकर झोपले. दुसऱ्या दिवशी शिकारीला गेल्यावर जंगलात फिरून फिरून थकल्यामुळे एका झाडाच्या सावलीत सगळे बसले. गप्पा मारता मारता रात्री बहिणीने बनवलेल्या पालकाच्या भाजीची पुन्हा प्रशंसा करू लागले. मोठा भाऊ म्हणाला, आजपर्यंत अशी पालकाची भाजी मी कधीच खाल्ली नव्हती. मग सगळ्यांनी ठरवलं की बहिणीला पुन्हा ती पालकाची भाजी बनवायला सांगायची. भावांनी सांगितल्याप्रमाणे बहिणीने पुन्हा पालकाची भाजी बनवली, पण त्या भाजीमध्ये ती चव नव्हती जी चव त्या भावांना त्या दिवशीच्या भाजीमध्ये मिळाली होती. त्यानंतर सुद्धा दोन तीन वेळा बहिणीने पालकाची भाजी बनवली, पण त्यात ती चव येत नव्हती. भावांच्या जिभेवर ती त्या पहिल्या दिवसाची चव नेहमी रेंगाळत राहत होती. एका संध्याकाळी त्यांनी बहिणीला विचारलं की त्या दिवसाची पालकची भाजी एवढी स्वादिष्ट कशी काय झाली होती? भाजीमध्ये काय काय टाकलं होतं? बहिणीला सांगायची इच्छा नव्हती, कारण जर त्यांना समजलं की माझं बोट कापलं तर सगळे दुःखी होतील. म्हणून ती मोठ्या भावाला बोलली, काही वेगळं नाही टाकलं, जशी रोज बनवते तशीच बनवली होती भाजी. तेव्हा मोठा भाऊ म्हणाला, आज तुला सगळं खरं सांगावंच लागेल, तुला माझी शपथ आहे. मोठ्या भावाचा सगळे आदर करायचे, म्हणून बहिणीला आज सगळं खरं सांगावं लागलं. तिनं हळूहळू सगळी हकीकत सांगितली आणि म्हणाली, दादा जास्त काही नाही, फक्त माझं बोट कापलं होतं म्हणून ते रक्त भाजीमध्ये मिसळलं. मला वाटलं माझं बोट कापलेलं बघून तुम्ही सगळे दुःखी व्हाल, म्हणून मी रक्त दुसरीकडे कुठे न लावता पालकाच्या भाजीला लावलं. हे ऐकून सगळ्या भावांच्या मनात एक कारस्थानी विचार येऊ लागला. ते विचार करू लागले की बहिणीच्या रक्ताचे काही थेंब एवढे स्वादिष्ट आहेत तर तिचं मांस किती स्वादिष्ट असेल. रात्री जेवण झाल्यावर ते झोपायला गेले तेव्हा सगळ्या भावांनी तोच विषय काढला. मोठा भाऊ म्हणाला, अरे भावांनो, जर बहिणीच्या रक्ताचे थेंब एवढे स्वादिष्ट आहेत तर तिच्या शरीराचं मांस किती स्वादिष्ट असेल. सगळ्यांनी मोठ्या भावाच्या बोलण्याला होकार दिला.
दुसऱ्या दिवशी सकाळी शिकारीला जाताना त्यांनी ठरवलं की बहिणीला मारून टाकू आणि तिच्या शरीराचं मांस बनवून खाऊ, कारण तिचं मांस खूप स्वादिष्ट होईल. परंतु सगळ्यात लहान भावाला त्यांची ही कल्पना अजिबात आवडली नाही. तो त्याच्या बहिणीला वाचवण्यासाठी बेचैन होऊ लागला. पण यासाठी तो विरोध देखील करू शकत नव्हता, कारण सहा भाऊ एका बाजूला आणि हा एकटा एका बाजूला होता. शिकार करून झाल्यानंतर सगळ्या भावांनी मिळून रस्सी शोधून एका झाडाजवळ ठेवली. त्यांनी एक योजना केली. बहिणीला फसवून घरातून जंगलात घेऊन जायचं, तिला एका झाडाला बांधायचं, बाण मारून तिची हत्या करायची आणि नंतर तिचे स्वादिष्ट मांस शिजवून खायचं. दुसऱ्या दिवशी मोठा भाऊ बहिणीला म्हणाला, आता तू मोठी झाली आहेस, तुझे आता लग्न करायची वेळ आली आहे. मी तुझ्यासाठी एक नवरा मुलगा शोधला आहे. आज आपण त्या मुलाला बघायला जाऊ आणि त्याचं घर देखील बघून येऊ. तू मस्तपैकी तयार होऊन ये, मग आपण सगळे सोबत जाऊ. लग्नाची बातमी ऐकून बहीण खूप आनंदी झाली आणि लवकर साडी घालून तयार झाली. ते सगळे एकत्र घराच्या बाहेर निघाले. खूप वेळ चालून चालून ती थकली आणि मोठ्या भावाला विचारू लागली, दादा, अजून माझं सासर किती लांब आहे? मोठा भाऊ बोलला, बस आता थोड्याच वेळात तुझं सासर येईल. सगळे सोबत चालू लागले. ज्या झाडाखाली रस्सी आणून ठेवली होती त्या झाडाकडे इशारा करत मोठा भाऊ म्हणाला, हे बघ, लांबून दिसतंय ना ते तुझं सासर. मोठा भाऊ नक्की कुठे इशारा करतोय ते तिला समजत नाही, पण सासर जवळ आलंय हे ऐकून ती खूप आनंदी झाली. झाडाजवळ पोचल्यावर मोठ्या भावानं सगळ्या भावांना बहिणीला रस्सीला बांधून टाकण्याचा आदेश दिला. ते बघून तिला धक्काच बसला. सगळ्या भावंडांना अशा रूपात बघून ती असहाय्य झाली. तिचं हृदय भरून आलं. ती देवाला विनवणी करू लागली, हे देवा, आता तूच मला आधार दे. माझे सगळे भाऊ मला मारून टाकण्याचा विचार करतात. यांच्यापैकी कोणीच असं नाही की ज्याच्या मनामध्ये माझ्याबद्दल प्रेम आणि दया आहे. सगळे माझ्या जीवावर उठले आहेत. आपल्या बहिणीची ही विनवणी ऐकून लहान भावाला खूप वाईट वाटलं. त्याला रडू अनावर झालं, परंतु सहा भावांचा प्रतिकार करण्याची ताकद त्याच्यामध्ये नव्हती, म्हणून तो शांत बसला.
एवढ्या निर्दयतेने बहिणीला झाडाला बांधल्यावरती मोठ्या भावानं सगळ्यांना एक एक करून तिच्यावर बाणाने प्रहार करण्याचा आदेश दिला. सगळ्यात पहिल्यांदा मोठा भाऊ बहिणीच्या छातीवर लक्ष केंद्रित करण्यासाठी हातात धनुष्यबाण घेऊन प्रहार करण्यासाठी गेला. तेव्हा बहीण मोठ्या भावासमोर हात जोडून करुण शब्दात बोलू लागली, दादा, छातीवर लक्ष केंद्रित करून तुझा बाण जंगलात जाईल, मार दादा मार. मोठ्या भावानं कठोर होऊन बाण मारला, पण त्याचा निशाणा चुकला. त्यानंतर दुसरा भाऊ बाण मारण्यासाठी पुढे आला. बहिणीने पुन्हा भावासमोर हात जोडले आणि तेच करुण गीत गायला लागली, परंतु दुसऱ्या भावाचा देखील निशाणा चुकला. एक एक भाऊ पुढे जाऊ लागला, तिच्या छातीवर लक्ष केंद्रित करून बाण मारू लागले, पण कुणाचाच निशाणा अचूक लागला नाही. शेवटी सातव्या म्हणजेच लहान भावाची वेळ आली. बाकीचे सहा भाऊ त्याच्यावर ओरडू लागले, लाव तुझी पूर्ण ताकद आणि एकाच बाणात मारून टाक हिला. जर तुझा निशाणा चुकला तर तू जिवंत राहणार नाहीस, आम्ही तुला मारून टाकू. लहान भावाचा जीव धोक्यात आहे हे बघून तिनं स्वतःच्या जीवाची पर्वा न करता लहान भावाचा जीव वाचवण्याचा निश्चय केला. ती देवाकडे प्रार्थना करू लागली, हे देवा, माझ्या भावाच्या बाणानं माझी छाती भेदून टाक, म्हणजेच तो यशस्वी होईल. ती पुन्हा करुण गीत गाऊ लागली, दादा मार, दादा मार, छातीवर लक्ष केंद्रित करून तुझा बाण माझी छाती भेदून जाईल, मार दादा मार. लहान भावानं बाण मारला आणि त्याचा बाण अचूक तिच्या छातीतून लागून ती खाली पडली. तिला होणाऱ्या असह्य वेदनेनं ती तडपू लागली. खूप वेळ तडपल्यानंतर तिचा प्राण देहातून निघून गेला आणि ती निष्प्राण झाली. सगळ्यांची ही कारस्थानी योजना पूर्ण झाल्यामुळे ते मोठमोठ्याने हसू लागले. नंतर सगळ्यांनी तिच्या निष्प्राण देहाचे छोटे छोटे तुकडे केले. मोठ्या भावानं लहान भावाला जंगलातून लाकूड गोळा गोळा करून आणण्याचा आणि पाणी पिऊन घेऊन येण्याचा आदेश दिला. लहान भाऊ लाकडं आणि पाणी घेऊन आला, पण सोबत मच्छी आणि खेकडा देखील घेऊन आला. तो मनातल्या मनात खूप दुःखी झाला होता. त्याचे सगळे भाऊ बहिणीच्या निष्प्राण देहाचं मांस अगदी आनंदी होऊन शिजवत होते, पण तो ते मांस खाऊ शकणार नाही आणि जर मांस खाल्लं नाही तर बाकीचे भाऊ त्याला शिव्या देतील, नाहीतर मारहाण करतील.
म्हणून जेव्हा ते मांस शिजवत होते तेव्हा लहान भावानं आणलेली मच्छी आणि खेकडा त्या आगीत शिजायला टाकला आणि आपल्या खाण्याची सोय केली. भात आणि मांस शिजवून झाल्यावर जमिनीवर केळ्याची पानं ठेवून त्यावर जेवण वाढलं गेलं. लहान भावानं त्याच्या बसायच्या जागी जमिनीत एक खड्डा केला. त्याच्या पानामध्ये आलेलं बहिणीचं मांस गुपचूप खड्ड्यात टाकलं आणि स्वतः मच्छी आणि खेकडे खाऊ लागला. बाकी भावंड हाडं चोखून चोखून खात होती. जेवण खूपच स्वादिष्ट झालं म्हणून सगळे पोटभर जेवले. सगळ्यांचे जेवण झाल्यावर मोठ्या भावानं लहान भावाला राहिलेलं उष्ट जेवण साफ करायला सांगितलं. लहान भावाने उरलेली हाडं, शरीराचे अन्य भाग जसे की डोकं, नखे, पंजा त्या खड्ड्यात टाकलं आणि वरून माती टाकून खड्डा बुजला. काही दिवसांनी जिथे मांस आणि हाडं गाडली होती तिथं एक बांबूचं रोप लावलं. हळूहळू तिथं आजूबाजूला मोठी मोठी बांबूची झाडं आली. एक दिवस एक संत तिथून जात असताना त्यांनी त्याच बांबूच्या झाडाजवळ खाली वाकून मलमूत्राचा त्याग केला. तेव्हा एक आकाशवाणी झाली, संत दुर्गंध येतोय, संत दुर्गंध येतोय. सारखी आकाशवाणी व्हायला लागली म्हणून संतानं लगेच ती जागा साफ केली. तिथून निघताना एक बांबू तोडून घेतला आणि त्याला कापून एक सुंदर बासुरी तयार केली. रोज बांबूपासून बनवलेली बासुरी वाजवत दारोदारी ते संत भिक्षा मागायला जायचे आणि त्याच वेळेस त्या लोकांना उपदेश द्यायचे. एक दिवस संत भिक्षा मागत मागत त्याच गावात गेले जिथे ती सात भावंडे राहत होती. आतापर्यंत सहा भावंडांचं लग्न झालं होतं, फक्त लहान भावाचं लग्न झालं नव्हतं. संताने मोठ्या भावाच्या घराच्या अंगणात पाय ठेवताच बासुरी स्वतः बोलू लागली, नको वाजवू बासरी, नको वाजवू बासरी, हाच आहे सर्वात मोठा वैरी माझा. दया प्रेम सगळं सोडून नात्यामध्ये डाग लावला. नको वाजवू बासरी, नको वाजवू बासरी, हाच आहे सर्वात मोठा वैरी माझा. संताच्या बासरीमधनं वारंवार एकच करुण आवाज येऊ लागला. हा आवाज ऐकून मोठ्या भावाला घाम फुटला. त्यानं बायकोला संताला भिक्षा देऊन लवकर येथून हाकलून द्यायला सांगितलं. अशाच प्रकारे संत बाकी पाच भावांच्या घरी गेले तेव्हा बासुरीमधून तोच करुण आवाज येऊ लागला. त्या भावंडांनी देखील बायकांना लवकर भिक्षा द्यायला सांगून संताला हाकलून लावलं. सगळ्या भावंडांच्या मनात भीती निर्माण झाली. अशीच बासुरी वाजत राहिली तर आपण बहिणीचे हत्यारे आहोत हे सगळ्यांना समजेल. शेवटी संत लहान भावाकडे गेले. त्याचं अजून लग्न झालं नव्हतं. लहान भावाच्या अंगणात पोचल्यावर बासुरी बोलू लागली, वाजव रे वाजव बासुरी माझ्या लहान भावाच्या दारी, मनातली गोष्ट मनात लपवून ठेवली किती वर्षापासून, वाजव रे वाजव बासरी, हेच आहे माझ्या लाडक्या लहान भावाचं घर. संताच्या बासरीतून येणारं मधुर असं गीत ऐकून लहान भावाने संताला सन्मानपूर्वक घरात बोलावून त्याला बसायला दिलं. योग्य आदर सत्कार करून दोघे बासुरीबद्दल चर्चा करू लागले. तेव्हा संतानं बासरी कुठून आणली, कशी आणली ते सांगितलं. तेव्हा लहान भावानं संताकडे विनवणी केली की मला ही बासुरी द्यावी. संतानं ती बासुरी लहान भावाला दिली. दिलेल्या बासुरीची पूजा करून दिवा योग्य त्या ठिकाणी तिची स्थापना केली. काही दिवसांनंतर लहान भावाच्या घरात चांगलं परिवर्तन दिसू लागलं. जेव्हा तो कामावरनं परत यायचा तेव्हा घर नीटनेटकं स्वच्छ झालेलं असायचं. असंच रोज रोज व्हायला लागलं. म्हणून तो त्यांच्या वहिनींना विचारायला गेला, वहिनी, रोज मी कामाला गेल्यावर तुम्ही माझ्या घरी येऊन घर नीटनेटकं आणि स्वच्छ करता का? वहिनी म्हणाल्या, आम्हाला आमच्या घरातलं काम करायला वेळ मिळत नाही, तुमच्या घरातलं काम कधी येऊन करणार आम्ही? तेव्हा लहान भावानं ठरवलं की तो आज घरात लपून बसणार आणि बघणार नक्की घर कोण साफ करून जातं. म्हणून तो कामाला न जाता घरात एका कोपऱ्यात लपून बसतो. घरात शांतता पसरल्यावर जिथे त्यांना बासुरी पूजा करून ठेवली होती तिथून त्याच्या बहिणीसारखीच दिसणारी एक मुलगी प्रकट झाली. तिनं संपूर्ण घराची साफसफाई केली. परत बासुरीजवळ जाऊन दिसेनाशी झाली. हे पूर्ण दृश्य पाहून लहान भावाला स्वतःच्या डोळ्यावरती विश्वास बसत नव्हता. म्हणून त्यानं ही संपूर्ण कथा त्याच्या वहिनींना सांगितली. मोठ्या वहिनीनं त्याला समजावून सांगितलं, जर परत ती मुलगी बासुरीतून प्रकट झाली तर बासुरी जळत्या आगीमध्ये टाकून दे, नंतर त्या मुलीवर तुळशीचं पाणी फेक, मग बघ काय होतं. लहान भावानं मोठ्या वहिनीने सांगितल्याप्रमाणे केलं. मुलगी बासुरीच्या बाहेर आल्यावरती बासुरी आगीत टाकली आणि मुलीवर तुळशीचे पाणी फेकलं. तुळशीच्या पाण्याच्या स्पर्शानं ती मानवी रूपामध्ये प्रकट झाली. त्याने निरखून बघितलं तर ती त्याची बहीणच होती. त्यानं बहिणीला घट्ट मिठी मारली. दोघांनी एकमेकांना स्वीकारलं. काही भावांना बाकीच्या भावांना शिक्षा झाली. बहीण भाऊ प्रेमाने एकत्र राहू लागले.
बहिणीच्या नवीन जीवन प्रवासाला सुरुवात झाली. निस्वार्थ प्रेमच नाती टिकवून ठेवतं. नाती खराब करणारा कधीच लपून राहू शकणार नाही. आपल्या थोड्याशा स्वार्थापोटी नाती तोडू नका, कारण आज तुम्ही एखाद्याकडनं एखाद्याचे काही हिसकावून घेतलं तरी पुढे जाऊन तुम्हाला त्याचा हिशोब हा द्यावाच लागतो. कारण तुम्ही केलेलं कर्म कधीच लपत नाही, ते कधी ना कधी वेळ पाहून पुढे येतच असतं. त्यावेळचा स्वार्थ हा थोडासा असतो, पण त्याच्यामुळे आयुष्यभराचा अविश्वासाचा ठपका मात्र लागतो. ही कथा किती खरी आहे ते माहीत नाही, पण ह्यातून आपल्या